मित्रांनो, FD करताना नेहमी काय काळजी घेतली पाहिजे, कारण तुम्ही आम्ही वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या कारणामुळं FD करतो आणि आजपर्यंत भारतामध्ये एफ डीला खूप महत्त्वाचं स्थान देण्यात आलं आहे. असं का झालं असेल तर FD ही खूप विश्वासार्ह मानली जाते आजपर्यंत, कारण एफ डीनं कधीही धोका दिलेला नाही. म्हणून एफ डीबद्दल आपल्याला अजून डिटेलमध्ये माहिती पाहिजे, कारण बऱ्याच वेळा आपण FD करताना पण वेगवेगळ्या प्रकारे चुका करतोय. एफ डीची गुंतवणूक बरोबर आहे का तुमचा प्रश्न असेल तर एफ डीची गुंतवणूक ही काही अंशी काही वेळेला ते बरोबर असू शकते. मग FD कोणी करावी? FD सर्वांनी करावी. FD म्हणजे तुमच्याकडं कमीत कमी कसलेही प्रॉब्लेम आले तर सहा महिन्याचे पैसे तुमच्याकडं सेफ पाहिजेत, कारण कोरोनासारखी अडचण सांगून येत नाही आणि तुम्ही अनुभव घेतलाय, सगळ्या गोष्टी बंद झाल्या होत्या, परंतु ज्यांच्याकडे FD होत्या त्यांच्याकडं तो विश्वास होता की आपल्याकडं काहीतरी जगायला शिल्लक पैसा आहे. म्हणजे शिल्लक पैसा तुमच्याकडं नेहमीच असला पाहिजे. मग तो सेव्हिंग खात्यावर जर ठेवला तर तिथं तीन टक्के ते चार टक्के व्याज मिळतं. आणि FD म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट, यामध्ये आपल्याला सेव्हिंगपेक्षा जास्त व्याज मिळतं. आपल्याला माहिती आहे का, आपलं जे बँकेमध्ये सेव्हिंग खातं असतं त्या सेव्हिंग खात्यावरती आपण कित्येक वर्षानुवर्ष पैसे तसेच ठेवतोय, अडीअडचणीला लागतात. प्रत्येक वेळेस पॅन कार्डनं सॉरी प्रत्येक वेळेस आपण ए टी एमनं पैसे काढतो, फोनपे गुगल पेने पैसे सेंड करतो. तर तिथं तो सुद्धा सेव्हिंग खात्यावर तुम्हाला स्विच फॅसिलिटी असते, म्हणजे ठराविक रक्कम तुम्ही सांगू शकता की मिनिमम माझ्या अकाउंटमध्ये जेवढे पैसे असतील त्यापैकी पाच हजार रुपये हे बाजूला ठेवून उरलेले पैसे हे नेहमी एफ डीमध्ये गुंतवा, जेणेकरून पाच हजारापर्यंत सेव्हिंगचा व्याज मिळेल आणि पाच हजाराच्या वरच्या रकमेला तुम्हाला हा एफ डीचा व्याज दर मिळेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही बँकेमध्ये जाऊन ते स्विचिंग फॅसिलिटीचा फायदा घ्या, चूक करू नका मित्रांनो. तर FD कोणी करावी, तर आपल्याला जर ठराविक काळानंतर पैशाची गरज लागणार असेल अशा वेळेस तुम्ही FD करू शकता. म्हणजे काय, तर अशा वेळेस ठराविक काळानंतर जर आपल्याला उदाहरणार्थ समजा चार महिन्यानंतर गाडी घ्यायची आहे, कारण आत्ता आपल्याकडं थोडेसे पैसे गाडी घेण्यासाठी कमी पडत आहेत, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता की ते पैसे सेव्हिंग खात्यावरती ठेवण्याच्या ऐवजी बँकमध्ये जा आणि FD करा, जेणेकरून तुम्हाला जेवढे पैसे आहेत ते सेफ राहतील, सुरक्षित राहतील आणि त्याच्यावरती चार पैसे वाढून पण मिळतील. मग तुम्ही जर म्हटला की मला शेअर मार्केटचं नॉलेज आहे आणि मी काय करतो, ते पैसे थोडे थोडे चार पैसे वाढतील सेव्हिंग खात्यापेक्षा मी काय करतो की ते शेअर मार्केटमध्ये गुंतवतो. मित्रांनो, चूक करू नका. काय होऊ शकतं की जर तुम्ही ते पैसे एफ डीमध्ये न ठेवता तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवले, उदाहरणार्थ घेऊ आपण एक लाखाचं, एक लाख रुपये आपल्याला जर चार महिन्याने मिळणार असतील आणि त्याच्यामध्ये दोन हजार रुपयाची वाढ होऊन मिळणार असेल, तर आपण म्हणतो की मी तर शेअर मार्केटमध्ये दोन हजार रुपये चार पाच दिवसामध्ये काढू शकतो प्रॉफिट स्वरूपात, मग मी का बँकमध्ये देऊ? तर अशा वेळेस मी काय करतो, ते पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवतो. तुम्ही चार पैसे त्याच्यावरती प्रॉफिट स्वरूपात काढाल पण हो, पण दुसरी पण शक्यता होऊ शकते की तुमचे एक लाखाचे कदाचित नव्वद हजार राहतील, कधी सत्तर हजार राहतील, कधी सगळेच पैसे तुमचे लॉस होऊ शकतात जर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करत असाल. काही वेळेस शेअर्ससुद्धा त्याच्या प्राईस जर टॉपला असतील आणि तुम्ही घेतला असतील तर त्याची प्राईस खाली येऊ शकते आणि तुमचे एक लाखाचे नव्वद हजार ऐंशी हजार राहू शकतात. म्हणजे चार महिन्यांनी तुमच्याकडे दुसरे पैसे येतील, पण तरी पण त्यावेळेस ते कमीच पडतील. तर ही चूक तुमच्याकडून होऊ शकते. तर आपण बघा, वेगवेगळ्या शेअर मार्केटमध्ये काम करत असाल तर वेगवेगळे शेअर्स कंपनीचे आपण चेक करतो की ह्या शेअरची किंमत बरोबर आहे का, तो स्वस्त आहे का, तो महाग आहे का. अनेक शेअर्स आपण चेक करतो, परंतु आपण एफ डीचे व्याजदर चेक करत नाही, कारण वेगवेगळ्या बँकेमध्ये एफ डीवरती मिळणारं व्याज हे वेगवेगळं असतं. आणि ही माहिती घ्या. आपलं ढोबळमानानं काय चालू असतं, आपलं नेहमीप्रमाणे ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे, जिथं खातं आहे तिथंच जाऊन FD करतो. म्हणजे कधी कधी काय होतं, बँकेचे अधिकारी त्यांना टार्गेट्स पूर्ण करायचे असतात आणि मग ते काय करतात, कधी कधी तुम्हाला सांगतात की सर खात्यामध्ये एवढे पैसे आहेत आणि एक महिन्यासाठी, चार महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी FD करा. कारण त्यांना तुमच्या खात्यामध्ये माहिती असतं तुम्हाला किती पैसे लागतात, तुम्ही किती पैसे काढता आणि न काढणारे पैसे सेव्हिंगवर राहण्याच्या ऐवजी तुम्ही FD करा, हे ते सुचवतात. म्हणजे बघा, अकाउंटवरती पैसे असणारा हा जो डेटा आहे तो ॲक्च्युअली इथं लीक होत आहे. तर FD करताना अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जर तुम्ही पाच लाखाच्या वरच्या रकमेची FD करत असाल, उदाहरणार्थ आपण दहा लाखाची पकडूया, तर तुम्ही माझं हे सांगणं आहे की तुम्ही वेगवेगळ्या दोन बँकांमध्ये जाऊन पाच पाच लाखांच्या दोन FD करा. याचं कारण असं आहे, जर कदाचित बँक जर काही प्रॉब्लेममध्ये आली आणि बँक जर तुमचे पैसे देऊ शकत नाही असं झालं तर भारत सरकार आपल्याला एका खात्यावरती पाच लाखाचा इन्शुरन्स देतं. म्हणजे काय की तुमच्या जर अकाउंटला पाच लाखाचं जर FD असेल तर तुमचे पाच लाख परत मिळतील, म्हणजे पाच लाखाचीच FD. परंतु दहा वीस पन्नास लाख असतील तरी पण ती रक्कम तुमची पाचच लाख इन्शुर्ड होते, म्हणजे तुम्हाला पाच लाख मिळू शकतात. मग जर ह्या केसमध्ये जर तुम्ही दहा लाखाची FD एका बँकेमध्ये केली आणि जर प्रॉब्लेम आला तर काय होईल, तुम्हाला पाच लाख माघारी मिळतील आणि तुमचं बाकीचे पैसे हे बुडतील. मग ती रिस्क घेण्याच्या ऐवजी आपण त्याच्यावरती पर्याय काढूया. काय करूया की दोन बँकांमध्ये FD करूया, म्हणजे या बँकेतील पाच लाख दुसऱ्या बँकेतील पाच लाख, तुमचे सगळे पैसे सेफ होतील. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर एक काम करा, त्याच बँकेत तुम्हाला FD करायची आहे ना, मग तुमच्या नावे करा आणि तुमच्या पत्नीच्या नावे करा, नसेल तर घरातल्या कोणाच्याही बाकीच्या दुसऱ्या व्यक्तीच्या नावे तुम्ही करू शकता. म्हणजे एका अकाउंटला एका बँकेमध्ये पाच लाखाचा इन्शुरन्स मिळू शकतो आणि तो मिळतोच, ही सरकारची गॅरंटी आहे. बँकेच्या व्याजाच्या दराचा आपल्याला कसा फायदा घेता येईल, तर तुम्ही वेगवेगळ्या बँकेमध्ये फिरलं पाहिजे. कुठल्या बँकेचा व्याजदर जास्त आहे, कुठल्या बँकेचा व्याजदर कमी आहे, कुठली बँक माझ्या घरापासून जवळ आहे, कुठल्या बँकेचं प्रशासन मला सहकार्य करतं, अशा बाकीच्या सर्व मुद्द्यांचा तुम्ही विचार करू शकता आणि तुम्ही एफ डीचा फायदा घेऊ शकता. परंतु तुम्ही काय केलं पाहिजे, व्याजदर जिथं जास्त आहे तिथं FD केली पाहिजे, परंतु पैसे पण रिस्कमध्ये नाही घातले पाहिजेत. शेड्युल्ड कमर्शियल बँका ह्या सुद्धा तुमच्या पाच लाखापर्यंतच्या पैशाची गॅरंटी घेतात. तिथं पण जर बँक बुडली तर सरकार त्यांच्या वतीनं तुमचे पैसे माघारी देते. जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला अर्धा टक्के जास्त व्याज मिळतं. आणि समजून घ्या, सिनियर सिटीजन किती वर्ष पूर्ण झाल्यानंतर म्हणतात, तर कमेंटमध्ये तुम्ही हे सांगा की सिनियर सिटीजन साठ वर्ष पूर्ण होणाऱ्या व्यक्तीला म्हणतात, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणाऱ्या व्यक्तीला म्हणतात. तुम्हाला जे माहिती आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आत्तापर्यंतची माहिती जर तुम्हाला व्यवस्थित वाटली असेल, इथून पुढं पण भरपूर माहिती मी देणार आहे. हा व्हिडिओ खूप मोठा आहे, तुम्हाला शेवटपर्यंत बघितल्याशिवाय याच्यातल्या गमती जमती, याच्यातले बारकावे समजणार नाहीत. माझे व्हिडिओ असेच असतात, शेवटपर्यंत तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये थांबावं लागतं. अनेक गोष्टी खूप महत्त्वाच्या ज्या तुम्हाला साध्या वाटत असतील परंतु खूप महत्त्वाच्या, अरे हे मला माहीतच नव्हतं असं तुमचं काही वेळेस आश्चर्यचकित चेहऱ्यावरती भाव उमटू शकतात. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला पाहिजे. चला थोडा वेळ वेळ काढा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना या व्हिडिओचा फायदा देण्या देण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला लास्टला शेअर करायचा आहे, हे लक्षात घ्या.
जर तुम्ही सिनियर सिटीजन होणार आहात आणि त्याला तीन चार महिने बाकी आहात तर तुम्ही काय करू शकता, तुमची FD आहे ती त्या चार महिन्यापुरती, सहा महिन्यापुरतीच तुम्ही करा आणि ज्या दिवशी तुम्ही सिनियर सिटीजन होत आहात त्याच्या दुसऱ्या दिवशी जाऊन ती FD सिनियर सिटीजनमध्ये कन्व्हर्ट करा. कारण तुम्हाला माहिती नाही, अर्धा टक्क्याचा फायदा हा खूप मोठा फायदा असतो. कधी कळेल माहिती आहे का? तुम्हाला दहा लाखाची FD करायची आहे आणि आपण एक उदाहरण घेऊ. दहा लाखाची FD करायची आहे, नऊ टक्के व्याजदर वर्षाला आहे, तर व्याज किती होणार आहे? नव्वद हजार रुपये, बरोबर आहे. पण जर दहा लाखाची FD आहे आणि साडेनऊ टक्के व्याजदर आहे तर एक वर्षाला नव्वदच्या ऐवजी पंच्याण्णव हजार व्याज मिळणार आहे. परंतु समजून घ्या, तीच FD तुम्ही पाच वर्षासाठी करणार आहात तर बघा तुम्हाला पंचवीस हजार रुपये जास्त व्याज मिळू शकतं पाच वर्षाचं मिळून. पण तुम्ही अर्धा टक्क्याचं जर लक्ष नाही दिलं तर तुमचं तिथं पंचवीस हजाराचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळं अर्धा टक्के ही रक्कम काही कमी नाही, लक्षात घ्या. अर्धा टक्क्यामध्ये तुम्ही तुमचे घरचे टी व्हीचे बॅलन्स असतील, तुमचे मोबाईलचे बॅलन्स असतील, तुमचं दुधाचं बिल असेल, हे अनेक प्रकारची छोटी छोटी कामं ह्या अर्ध्या टक्क्यात होऊ शकतात. सिनियर सिटीजननी तर FD ही केलीच पाहिजे, कारण आता तुमच्या आशा आकांक्षा अशा इतक्या मोठ्या काही उरलेल्या नसतात. मी जास्तीत जास्त समाजाबद्दल बोलतोय, ज्यांच्या खरंच इच्छा आकांक्षा आहेत त्यांच्याबद्दल मला सॅल्यूटच आहे, परंतु ज्यांचे आता सिक्युअरमध्ये दिवस काढायचे तर त्यांनी ही FD केलीच पाहिजे. आता काही लोकांचा प्रश्न असतो, सर मला FD ऑनलाईन करता येईल का? निश्चितपणानं करता येते. तुम्हाला आता बँकेत हेलपाटे घालणं, बँकेमध्ये फिरत बसणं, कुठल्या बँकेत व्याजदर जास्त आहे, कुठल्या बँकेत व्याजदर कमी आहे, त्याच्यासाठी दारोदारी बँकांच्या फिरत बसणं गरजेचं नाही. हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नसल्यामुळे मी इथं कुणाचं नाव घेऊ शकत नाही, तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता, परंतु तुम्हाला ऑनलाईनसुद्धा FD करता येते. कोणतीही काळजी करण्याची गरज नाही, कारण ऑनलाईन जी ॲप्स असतात ती तुम्ही आणि बँक याच्यामध्ये फक्त एक दुवा, एक रस्ता म्हणून काम करतात. म्हणजे ते ॲप बंद जरी पडलं तरी तुम्हाला पैसे एफ डीचे हे बँकच देते, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. हे फक्त मेडिएटर म्हणून काम करतात आणि मेडिएटरवरती तुम्ही विश्वास ठेवायला हरकत नाही, काळजी करण्याचं कारण नाही. कारण शेअर मार्केटमध्ये पैसे तुम्ही मोबाईलमधूनच गुंतवता ना, मग तिथं वेगवेगळ्या प्रकारची ॲप्स असतात. ॲप म्हणजे तिथं काय करतात, तिथं पण ती ॲप मेडिएटर म्हणून काम करतात. मग तिथं तर करोडोचे व्यवहार चालतात, तिथं विश्वास आहे. मग इथं का नाही? तर ऑनलाईनसुद्धा FD करता येते, मोजून तीन मिनिटात FD करता येते, लक्षात घ्या. आणि जवळजवळ आपल्या देशातल्या दीडशेच्या वर दोनशेच्या दरम्यान बँकांचे व्याजदर एका क्लिकवरती जागेवर तुम्हाला समजतात. किती भारी संधी आहे. म्हणजे जसं आपल्याला इन्शुरन्स बघता येतो, कुठला इन्शुरन्स स्वस्त आहे, कुठला महाग आहे, कुठला माझ्यासाठी सुटेबल आहे, तशा पद्धतीनं आता एफ डीचे व्याजदरसुद्धा तुम्हाला पाहता येतात.
इन्फ्लेशन माहिती आहे, महागाईचा दर. महागाईचा दर जो आहे तो एफ डीच्या व्याजदराचा आणि महागाईच्या दराचा कधीही तुम्ही संबंध लावू शकत नाही, कारण इन्फ्लेशन हे जास्त असतं आणि एफ डीचा व्याजदर कमी असतो. म्हणजे काय, एफ डीचे पैसे हे जर तुम्ही खात्यात पैसे ठेवत असाल, आत्ताची गरज पूर्ण करत नसाल, तर एफ डीचा पैसा त्या अर्थाने कमी होतो, म्हणजे पैशाची व्हॅल्यू कमी होते. आता याचं एक उदाहरण सांगतो बघा. शेजारचा प्लॉट निघाला आहे आणि त्याची किंमत आहे आठ लाख रुपये. आज तुमच्याकडे ती आठ लाख आहेत आणि तुम्ही विचार केला की प्लॉटपेक्षा आपण काय करूया, FD करूया. आणि तुम्ही दहा वर्षासाठी FD केली आणि दहा वर्षाच्या एफ डीमध्ये तुम्हाला साधारणतः अडीच पट पैसे मिळाले. आठ लाखाचे तुम्हाला वीस लाख मिळतील. आठ दोन्ही सोळा आणि चार लाख, वीस लाख मिळतील. पण शेजारचा प्लॉट जर हा खूप महत्त्वाचा असेल, रोडवरचा असेल, तर तो त्यावेळेस तुम्हाला पन्नास लाखाला पण मिळणार नाही. म्हणजे पन्नास लाखाच्या तुलनेत वीस लाख जे मिळणार आहेत ते कमी झाले का नाही? म्हणजे एफ डीचे पैसे हे रोख पैसे आपण समजूया, हे रोखच समजले जातात. तर रोख ठेवला गेलेला पैसा हा नेहमी कमी होतो, म्हणजे त्याची व्हॅल्यू कमी होते, हे लक्षात घ्या, अनुभव घ्या. त्याच्याऐवजी जर तुम्ही सोनं घेऊन ठेवलं योग्य वेळेला तर सोनं हे नेहमी वाढतच जातं आणि सोन्यातली गुंतवणूक ही सर्वश्रेष्ठ, सर्वकालिक आजपर्यंत सर्वोत्तम मानली गेलेली आहे. आपणच नाही, संपूर्ण जगभरात अगदी वेगवेगळे देशसुद्धा सोनं खरेदी करतात. आता टेन्युअर पिरियडचा विचार करूया. म्हणजे एखाद्या वेळेस असं असतं की एक वर्षासाठीचा व्याजदर हा सात टक्के असतो, पण पाच वर्षाचा व्याजदर हा तुम्हाला कदाचित नऊ टक्के मिळू शकतो. आणि जर तुम्ही पाच वर्षे FD करणारच असाल तर तुम्ही मग पाच वर्षासाठीची FD तुकड्या तुकड्याने केली पाहिजे. तर पाच लाखाची FD करायची आहे तर एक लाख, एक लाख, एक लाख, एक लाख, एक लाख, एक लाख असे पाच तुकड्यांमध्ये FD केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला अडचण जर आली तर पाच लाखाची एफ एक FD केली असेल तर ती एक FD संपूर्ण तुम्हाला मोडावी लागेल, क्रॅक करावी लागेल. त्याच्याऐवजी गरज जर एक लाखाची असेल तर तेवढीच एक लाखाची तुम्ही सेपरेट असलेली FD मोडू शकता. म्हणून कधीही डायरेक्ट मोठ्या अमाऊंटची FD करू नका, एफ डीचे तुकडे करून FD करा. तर शेड्युल्ड कमर्शियल बँका ज्या आहेत त्याची पण जबाबदारी तुम्हाला मी मागाशीच सांगितलं की भारत सरकार घेतं आणि तिथं पाच लाखापर्यंतची गॅरंटी घेतली जाते. त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. जरी खाजगी वाटत असली तरी पाच लाखापर्यंत तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आणि तिथं व्याजदर थोडेसे जास्त असतात बरं का. पोस्टात करावी का? निश्चितपणाने पोस्टात करावी. पोस्टामध्ये पाच लाखाचा विषय नाही आहे. जेवढे पैसे गुंतवता, सहा लाख, सात लाख, आठ लाख, दहा लाख, त्या सगळ्याच पैशाचा इन्शुरन्स तिथं असतो. असं का बरं तुम्ही म्हणाल? तर कारण असं आहे की पोस्ट हे डायरेक्ट भारत सरकारचं आहे, केंद्र सरकारचं, त्याच्यामुळे या सगळ्याच पैशांचा इन्शुरन्स असतो. पण दुसऱ्या बाजूला विचार करा, तिथं व्याजदर खूप कमी असतात. मग तुम्ही व्याजदराचा, सिक्युरिटीचा विचार करत असाल तर तुम्ही दोन्हीचं कंबाईन विचार केला पाहिजे, तुलनात्मक विचार केला पाहिजे आणि योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. समजा तुम्ही दोन वर्षासाठी FD केलेली आहे आणि तुम्ही दीड वर्षामध्ये FD जर तोडायला गेला तर काय होतं, तर तिथं काय होतं की तुम्हाला त्याच्यावरती दंड बसतो. जेवढं व्याज मिळणार आहे त्याच्या अलीकडच्या पिरियडला जे व्याज लागू होतं, म्हणजे समजा दोन वर्षासाठी व्याजदर आहे आठ टक्के आणि दीड वर्षासाठी व्याजदर आहे सात टक्के, तर तुम्हाला व्याजदर हे सात टक्क्याने मिळणार, पण सात टक्क्यातून दंडसुद्धा वजा होणार. तो वेगवेगळ्या बँकेमध्ये वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ एक टक्का ते अर्धा टक्क्यापर्यंत कमी होतो. म्हणजे तिथं तुम्ही हुशारी दाखवू नये. बँक अतिशय हुशार असते आणि त्यांनी ह्या रचनाबरोबर अतिशय योग्य अशा केलेल्या असतात. कोणाकोणाच्या नावावर FD करता येते असं जर तुमचा प्रश्न असेल तर कुणाच्याही नावावरती FD करता येते. अंडर एटीन असेल त्याच्या पण करता येते, तुमच्या पण करता येते. Over sixty five, over sixty म्हणजे काय, कुठल्याही वयाच्या माणसाच्या, स्त्रीच्या, बाळाच्या नावावरती FD तुम्हाला करता येते. त्याच्यामुळे तिथं कुठलीही अडचण येणार नाही. एफ डीमध्ये कंपाऊंडिंगचा विचार करायचा असतो. म्हणजे काय की तुमचं समजा एक लाखाची FD आहे, वर्षाला आठ टक्के व्याज आहे, एक वर्षानंतर तुम्हाला आठ हजार व्याज मिळणार आहे. ते व्याज तुम्ही सेव्हिंगला जमा करावं जर असं बँकेला सांगितलं तर ती बँक एक वर्षाने ते आठ हजार तुमच्या सेव्हिंगला जमा करते. पुढच्या वर्षी पुन्हा एकच लाखाचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती दुसरं आठ टक्के व्याज मिळणार आहे, आठ हजार. तिसऱ्या वर्षी पुन्हा आठच हजार मिळणार आहे. पण कंपाऊंडिंगचा जर विचार केला आणि जर तुम्ही तशी मान्यता दिली, कंपाऊंडिंगमध्ये ही FD माझी करायची आहे, तर त्याच्यामध्ये पिरियड्स असतात, क्वार्टरली, हाफ इयरली, इयरली. तर याच्यामध्ये तुम्ही इयरली याचा अर्थ काय, एक वर्षानंतर माझे आठ हजार रुपये त्या मूळ मुद्दल रकमेमध्ये मिसळावे, म्हणजे पुढच्या वर्षी माझं हे मूळ मुद्दल एक लाख आठ हजार समजण्यात येईल. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी एक लाख सोळा हजार समजण्यात येईल. हे अप्रॉक्स सांगतोय. आणि जर तुम्ही कंपाऊंडिंगचा जर फॉर्म भरून दिला तर तिथं असं होतं, तीन महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर, एक वर्षानंतर. तर तुम्ही कमीत कमी कंपाऊंडिंग टेन्युअर पिरियडचा वापर करावा. म्हणजे काय, जर तुम्ही म्हटला की तीन महिन्यानंतर माझं कंपाऊंडिंग व्याज त्याच्यामध्ये मिसळावं, तर दर तीन महिन्याला तुम्हाला मिळणारं व्याज हे तुमच्या मूळ मुद्दल रकमेमध्ये मिसळलं जातं, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होतो. आणि कंपाऊंडिंगच्या खूप आश्चर्याचा वापर करून वॉरन बफेट यांनी खूप मोठी प्रॉपर्टी कमवली आहे आणि त्यांच्यासाठी पुन्हा एकदा हॅट्स ऑफ करूया आपण, कारण त्यांनी दाखवून दिलं जगाला की हे आश्चर्य आहे कंपाऊंडिंग. आणि प्रॉपर्टी वेल्थ बनवायची असेल तर इन्व्हेस्टिंगशिवाय पर्याय नाही, आणि तो पण कंपाऊंडिंगच्या स्वरूपात.
तर कंपाऊंडिंगबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचे कुठे FD आहे का अशी? कंपाऊंडिंगमध्ये तुम्ही त्याचा फायदा घेत आहे का? कमेंट करून ते पण मला सांगा. तर एफ डीमध्ये जर पैसे गुंतवत असाल तर इन्फ्लेशन रेटला तुम्ही बीट करू शकत नाही. एफ डीमधला रोख स्वरूपातला पैसा हा कमी होत जातो. त्याच्यामुळं तुम्ही कशा पद्धतीने विचार करता याच्यावरती एफ डीचं बरंच काही लागू आहे. साधारणतः टी डी एस पण लागतो बरं का. जर तुमची अमाऊंट मोठी असेल, एफ डीची जर कॅपिटल मोठं असेल, तर व्याज जे जमा होणार आहे आणि व्याज जे तुम्ही काढून घेणार आहे कॅश स्वरूपात, तर तिथं bank T D S cut करते. आता हे टी डी एस काय भानगड आहे तुम्ही म्हणाल, तर टी डी एस म्हणजे काय? टॅक्स डिडक्शन ॲट सोर्स, म्हणजे जिथून पैशाचं तुमचं उत्पादन होत आहे, तुम्हाला जिथून पैसेच मिळत आहेत त्या सोर्सच्या ठिकाणीच तुमचा टॅक्स कट करायचा. हा प्रायमरी स्टेजला आहे बरं का. जर तुम्ही टॅक्स हे फाईल करत असाल वर्षाच्या वर्षाला, तर तुम्ही ते दाखवू शकता की पहिल्यांदाच ॲडव्हान्स स्वरूपात मी टॅक्स दिलेला आहे टी डी एस स्वरूपात, तर तो तुम्ही दाखवू शकता. आणि जर तुमच्या टॅक्समध्ये तुम्हाला जर पैसे रिटर्न मिळत असतील तर हे पैसे पण तुम्हाला रिटर्न मिळतील, हे नक्की. आणि मग टॅक्स डिडक्शन ॲट सोर्सबद्दल तुम्ही घाबरून जाण्याचं, गैरसमज करून घेण्याची काहीही गरज नाही. समजा तुमची रक्कम मोठी आहे, तुमच्याकडे पॅन कार्डच नाही, तर लक्षात घ्या टी डी एस हा वीस टक्क्यापर्यंत कट होऊ शकतो. बँक वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे वेगवेगळ्या बँकेत वेगळा वेगळा कट होऊ शकतो. नेमकी तुम्ही माहिती घ्या. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर FD करत असाल, टी डी एसला घाबरत असाल तर घाबरण्याची गरज अजिबात नाही. सिनियर सिटीजनचा तुम्ही फायदाच घेतला पाहिजे. वेगवेगळ्या बँकांमध्ये एफ डीचे व्याजदर हे वेगळे वेगळे असतात. कमर्शियल शेड्यूल्ड बँकेमध्ये पाच लाखापर्यंतच्या एफ डीला तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. आणि जर तुमचे पैसे सेफ ठेवायचे असतील, काही काळाने त्याची गरज नक्कीच लागणार असेल, तर तुम्ही FD ही केलीच पाहिजे. त्यावेळेस तुम्ही शेअर मार्केटचा आणि एफ डीचा कुठंही लेखाजोखा किंवा तुलना करण्याची गरज अजिबात नाही. आणि एफ डीची गुंतवणूक बरोबर आहे का आणि कोणी करावी, तर याचं उत्तर आहे FD ही सर्वांनी केली पाहिजे. साधारणतः इन्कमच्या वीस टक्के प्रमाणात ही FD केली पाहिजे. आणि FD शिवाय पर्याय नाही, कारण सिक्युअर तुमच्याकडे सहा महिन्याचे पैसे असल्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही चांगल्या पद्धतीनं, तर त्याच्यामुळे FD करायला पाहिजे. तर आज आज आजची जी माहिती आहे ते खूप महत्त्वाची होती की नाही? ही किती सिंपल, साधी, सोपी आणि जनरल वाटणारी आहे. तुम्हाला माहिती आहे का, FD तुम्ही पाच हजार रुपयांपासून करू शकता. FD तुम्ही कधीही रिटर्न घेऊ शकता, म्हणजे मोडू शकता. त्याच्यामुळं ती फ्लेक्झिबल आहे.
मग घाबरण्याचं कारण नाही, अडचणीला रोख पैसे उपलब्ध होतात. किती चांगले चांगले फायदे आहेत. तर एफ डीचा तुम्ही वापर करा, FD करायलाच पाहिजे. आणि एफ डीबद्दल अजून काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याची उत्तरं देत जाईन. प्रत्येक कमेंट मी स्वतः वाचतो आणि प्रत्येक कमेंटला मी स्वतः उत्तर देतो, कारण मला या महाराष्ट्राला खूप खूप मदत करायची आहे. लोकांमध्ये सुशिक्षितपणा फायनान्शियल बाबतीत खूप आहे हे जाणवलेलं आहे, म्हणूनच या चॅनलची निर्मिती झालेली आहे. तर कृपया मला जास्तीत जास्त याच्यावरती कमेंट्स पाहिजेत आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटच्या स्वरूपात कळवा. आणि माहिती जर तुम्हाला अचूक वाटली असेल तर माझा चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजच्या पुरतं धन्यवाद. Thank you.